पुन्हा वज्रादपि कठोर. <laughs> बऱ्याच वेळा तुकाराम महाराज खूप कठोर शब्दांमध्ये, धन मिळवूनी कोटी सवे न ये रे लंगोटी. किती कोटी कोटी धन जरी कमवलंस तरी सोबत काय घेऊन जाणार आहे? लंगोटी. लंगोटी घेऊन नाही जाऊ शकणार. एकदा मी ती स्टोरी सांगितली होती. एकदा एक राजा खूप त्याला हव्यास भौतिक गोष्टींचा, काही दान धर्म नाही, एवढे पैसे साठवून ठेवलेले, कुठे घेऊन जाणार आहे माहित नाही. तर एकदा त्या राजाचे गुरु जे साधू होते ते म्हणाले राजाला, राजा तू एवढं छान कार्य करत आहेस तर मला वाटतं की तू नक्की स्वर्गात जाशील. राजा खुश झाला, अरे वा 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 वा, स्वर्गात जाणार मी, किती सुंदर. ते म्हणाले स्वर्गात जाशील पण स्वर्गामध्ये काय आहे, खूप गर्दी आहे, खूप लोक गेले पुण्य करून स्वर्गामध्ये, खूप गर्दी गर्दीत राहावं लागेल तुला, असं तुझ्यासारखं तिथे हे नाही आहे ऐशो आराम एवढं आत्ता तुझं आहे तसं. म्हणले नाही पण स्वर्गामध्ये तर मी ऐकलं सगळं आहे. हा पण तुझ्यासाठी चांगला एक महाल बनवून ठेवलेला आहे. हो असं, व्हेरी गुड व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. म्हणाले हो तिथं महाल आहे पण तिथं काय आहे, डास खूप झालेत स्वर्गामध्ये. <laughs> स्वर्गात डास झाले ते चावतील, तुला झोप नाही येणार व्यवस्थित. म्हणजे अरे बापरे डास, मग काय नाही, पण तुम्ही मच्छरदाणी ठेवायला सांगितली तिथे तुमच्यासाठी गेल्यानंतर. म्हणले हो का, मच्छरदाणी ठेवायला सांगितली का, वा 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 चांगली गोष्ट आहे. म्हणजे मच्छरदाणीत झोपा. ते म्हणाले आपण काय थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणाले काय, ती मच्छरदाणी थोडी फाटलेली आहे, त्यातनं डास आत शिरू शकतात म्हणले त्यांच्या फाटलेल्या जागेत. ते म्हणाले अरे बापरे, मग काय करावं आता. नाही पण मी तिथे दोरा व्यवस्था केलेली आहे शिवण्यासाठी, गेल्यावर तुम्ही शिवून घ्या आणि मग वापरा शिवून ती मच्छरदाणी. तो म्हणले ओके चांगली गोष्ट, ठीक. फक्त जाताना काय ना, सुया बनत नाहीत तिकडे स्वर्गात, तिथनं सुई घेऊन जा एक जाताना फक्त म्हणाले. <laughs> एक सुई फक्त घेऊन जा जाताना, स्वर्गामध्ये बनवत नाहीत सुया. आणि तेव्हा राजाच्या डोक्यात प्रकाश पडला की इथनं कशी घेऊन जाणार सुई तिकडे जाताना, आपण हे शरीर पण घेऊन नाही जाऊ शकत जिथं कुठं जाताना, स्वर्गात जाऊ किंवा दुसऱ्या शरीरात या मर्त्य लोकात जाऊ किंवा नरकात जाईल व्यक्ती, कुठेही जाईल भौतिक जगतामध्ये, तर तो व्यक्ती काही घेऊन नाही जाऊ शकत. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणताय धन मिळवूनी कोटी सवे न ये रे लंगोटी. त्यामुळे युक्त, आपण मागे चर्चा केली होती भगवद्गीतेच्या सत्रात की भगवंतांशी संबंधात जोडलं पाहिजे सर्व गोष्टी. ज्या काही शक्ती आहेत, कौशल्य आहे, धन आहे, संपत्ती आहे, टॅलेंट्स आहे, शक्ती आहे शरीरामध्ये सर्व आहे तोपर्यंत भगवंतांच्या सेवेत लावा, नाहीतर असंही निघून जाणार आहे आपल्याकडे. त्यामुळे त्याचा योग्य विनियोग करता आला पाहिजे, त्याला योग म्हणतात. पाने खाशील उदंड अंती जाशी सुकल्या तोंड. पानं खाशील खूप पण अंती जाशील सुकल्या तोंड, सुकल्या तोंडानेच तुला अंतिम प्रवास करावा लागेल. पलंग न्याहला सुपती, खूप छान छान पलंगांवर तू आरामदायी गादी वगैरे टाकून एकदम छान झोपतोयस, पण शेवटी गोवऱ्या सांगाती, शेवटी गोवऱ्यांवरच झोपावं लागेल शरीराला.
आत्म्याला दुःख नाही, आत्मा आधीच शरीर सोडून गेलेला असणार, पण हा फिरतो तिथे, तो 13 दिवस फिरत असतो. तुला वाटतंच त्या शरीरात मी प्रवेश करेन, प्रवेश करेन, म्हणून त्या शरीराला अग्नी दिला जातो. की त्याचे सर्व जे काही होप्स आहेत, हा आकांक्षा, आशा आहेत की मला हे शरीर, माझं शरीर, मी इथं राहत होतो, हे जे बंधन आहे ते तोडण्यासाठी. म्हणून विदेशांमध्ये जिथे अग्नी दिला जात नाही तिथे अनेक वेळा अशा प्रकारच्या अतृप्त गोष्टी आणि आत्मे वगैरे खूप असे अनुभव आहेत बाहेरच्या देशांमध्ये, जिथे पुरण्याची वगैरे परंपरा आहे, ते वैदिक नाही आहे एका अर्थाने, त्यामुळे तिथे अशा प्रकारच्या प्रॉब्लेम्स होतात. पण आत्म्याला म्हणजे अग्नी दिल्यानंतर शरीर तिथे झोपणार आहे गौऱ्यांवरती, हे तुकाराम महाराज सांगतात. तुका म्हणे राम एक विसरता श्रम. जर रामाला विसरलं, भगवंतांना विसरलं तर फक्त श्रम आहे मनुष्य जीवनामध्ये, बाकी काही नाही.